आता केवळ मराठा समाजाला पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे. आता तरी सुद्धा हा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या, ओबीसी मध्ये घ्या, अशा प्रकारचे आंदोलन होत आहे, प्रेशर निर्माण केलं जात आहे. मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर ई डब्ल्यू एस मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही. माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही होकल व्हायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे. बोला, आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको, आम्हाला ई डब्ल्यू एस सुद्धा नको, आम्हाला ओपनचं सुद्धा नको, आम्हाला फक्त ओबीसीचं पाहिजे. बोला ना.
आपण जे वैध कुणबी प्रमाणपत्राला विरोध करताय, आपल्यामध्ये आणि मनोज जरांगे पाटलामध्ये जो दररोज असभ्य भाषेमध्ये कलगीतुरा चालू आहे, त्यामुळे राज्यातील वातावरण गढूळ होत आहे. आणि मराठा आणि कुणबी या कायद्याप्रमाणे स्वतंत्र जाती आहेत हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, ही माझी आपल्याला विनंती करतो. आणि त्याचबरोबर कालच्या आपल्या वक्तव्यामध्ये आपण असं म्हणताय की मराठा समाज हा कुणबी आरक्षण घेतोय, एसईबीसी आरक्षण घेतोय आणि ईडब्ल्यू सी आरक्षण घेतोय. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला यातून एक चिंता वाटते आणि सखेत मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं की कृपया आपण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांच्यासारख्या एका ज्येष्ठाची सल्लागार म्हणून नियुक्ती करावी आणि त्यांच्याकडून कुणबी आणि मराठा हा फरक समजून घ्यावा आणि हेही समजून घ्यावं की देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये कुठलाही समाज हा दोन आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही. आज जे कुणबी मराठवाड्यामध्ये वैध कुणबी प्रमाणपत्राची जी मोहीम Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, त्या मोहीम आणि मराठा समाज याचा आरक्षणासाठी काही संबंध नाही. मराठा हा वेगळा समाज आहे, म्हणून मराठ्यांना राज्यामध्ये जे काही एसईबीसी आरक्षण राज्य सरकारनं दिलंय पन्नास टक्केच्या पुढचं, ते आरक्षण टिकणार नाही. त्यामुळे आमचा याला पूर्ण विरोध आहे. म्हणून मराठा समाज कुणबी आरक्षण घेतोय, एसईबीसी आरक्षण घेतोय आणि ईडब्ल्यू एस आरक्षण घेतोय, असं जे आपण अज्ञान म्हणता ते मुळात आपण समजून घेतलं पाहिजे. कारण की एसईबीसी आरक्षण लागू झाल्यापासून मराठा समाज हा ईडब्ल्यू एस ला पात्र नाही. आणि आमची मराठा समाजातले मी असल, प्रवीण गायकवाड आमचे ज्येष्ठ नेते असतील, राजेंद्र कोंढरे असतील, किंवा सगळ्याची इच्छा आहे की एसईबीसीचा बेकायदेशीर जे काही तिथं घटनाबाह्य आरक्षण दिलंय ते संपलं पाहिजे आणि राज्यातील मराठा समाजाला ईडब्ल्यू एसचं आरक्षण लागू झालं पाहिजे. म्हणून कृपया आपण ही घटनात्मक परिस्थिती समजून घ्या, कायदेशीर परिस्थिती समजून घ्या आणि राज्यातील वातावरण आणखीन गढूळ होणार नाही यासाठी आपण घटनाबाह्य आरक्षणाचा अभ्यास न करता, परिस्थिती जाणून न घेता जे वक्तृत्व करतायत ते आपण आपल्याकडून थांबवा. महाराष्ट्राचं वातावरण आपोआप या ठिकाणी शुद्ध होईल. आणि परत माझी आपल्याला विनंती आहे की राज्य सरकारनं जे बेकायदेशीर आणि घटनाबाह्य एसईबीसी आरक्षण दिलंय ते काढण्यासाठी, उच्च न्यायालयातून ते परत घेण्यासाठी आणि मराठा समाजाला ईडब्ल्यू एस आरक्षण लागू करण्यासाठी जी आमची आग्रहाची मागणी आहे, होय आम्हाला ईडब्ल्यू एस आरक्षण पाहिजे, पन्नास टक्केच्या पुढचं पाहिजे. आमच्या ओबीसी भावंडांना जी काही कुणबी आरक्षणासाठी मोहीम आहे ती चालूच राहिली पाहिजे. वैध कुणबी प्रमाणपत्र ते दिलेच पाहिजे. एकोणीसशे सदुसष्टच्या पुराव्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्याला कोणालाही विरोध करायचं कारण नाही, आपणही विरोध करू नका अशी माझी विनंती आहे. पण आम्हाला जो मराठा समाज आहे, जो आरक्षणाचा बाहेर आहे, आम्हाला पन्नास टक्केच्या पुढचं ईडब्ल्यू एस आरक्षण पाहिजे. आणि यासाठी आमची आपल्याला विनंती आहे, आम्हाला चर्चेसाठी वेळ द्या आणि आपल्या माध्यमातून, आपल्या नेतृत्वाखालून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्याकडे आपण जाऊ आणि त्यांना विनंती करू, एसईबीसी आरक्षणाचा कायदा रद्द करा आणि ईडब्ल्यू एस आरक्षण आम्हाला लागू करा. म्हणून आपल्याला परत सांगतो, आमचा कुठलाही गोंधळ नाही, कायद्याचं कुठलंही अज्ञान नाही, घटनेचं कुठलंही अज्ञान नाही. कृपया आपण बबनराव तायवडे सारख्या कडून हे सगळं समजून घ्या आणि त्यानंतर वक्तव्य करा. आपल्या माध्यमातून राज्याचं वातावरण गढूळ होऊ नये. आपण ज्येष्ठ मंत्री आहात, मंत्रिमंडळात आहात, किमान चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसी आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या महसूल खात्याअंतर्गत जी यंत्रणा आहे तिच्यावर तर आपला विश्वास असू द्या.